तेविसावा पुणे आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव जो आहे तो तेरा फेब्रुवारीला सुरू होईल, ते वीस फेब्रुवारीपर्यंत असेल. त्यामुळे राज कपूर ही आपली थीम असेल. आपण मागे पाहताय या ठिकाणी त्या सगळ्या आहेत, ते एकशे सात एंट्रीज या सगळ्या कंट्रीजमधल्या आहेत. आणि यावर्षी आपण एकंदरीत एकशे पन्नास सिनेमे एक्क्याऐंशी देशामधून आपण दाखवतो आहोत.
फेस्टिवलचं काय वैशिष्ट्य सांगाल सर आणि कोणत्या तारखेपासून सुरू होते, त्याबद्दल काय थोडक्यात?
तेविसावा पुणे आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव जो आहे तो तेरा फेब्रुवारीला सुरू होईल, ते वीस फेब्रुवारीपर्यंत असेल. आणि त्याशिवाय महाराष्ट्रातली काही वेगळी सेंटर्स आहेत त्या ठिकाणी असेल. जसं मुंबई आहे, नागपूर, लातूर आणि चंद्रपूर या ठिकाणी आहे. आणि कदाचित यावर्षी आम्ही विचार करतो की कोल्हापूर हे सेंटर जर आलं ते प्रयत्न करतो आपण घेण्याचा. आणि या वर्षाचं विशेष असं आहे की हे वर्ष राज कपूर आणि इतर काही लोक आहेत यांच्या जन्मशताब्दीचं वर्ष आहे. माझ्या मते राज कपूर हा एक जागतिक दर्जावरती गेलेला फार मोठा माणूस आहे आपल्याकरता, आणि मुख्य म्हणजे तो दिग्दर्शक आणि नट दोन्ही. म्हणजे भारतीय सिनेमामध्ये राज कपूरच्या सिनेमाने डेफिनेटली एक वेगळा वेगळेपण आणलं, त्यांची वैशिष्ट्ये राहिली. सगळ्यात महत्त्वाचं सामाजिक विषय घेणं आणि संगीताचा वापर वेगळा करणं हे राज कपूरचं वैशिष्ट्य राहिलं. त्यामुळे राज कपूर ही आपली थीम असेल. आपण मागे पाहताय या ठिकाणी. आणि दुसरं एक त्याला भावनिक कारण म्हणजे राज कपूरचं अस्ति इथे राहणं होतं, वास्तव्य हे लोणी काळभोरमध्ये पुण्यात होतं. राज कपूरची समाधीसुद्धा पुण्यात आहे. पृथ्वीराज कपूरांची आहे, आईची आहे, ती राज कपूरची समाधी ही पुण्यात आहे. त्यामुळे आपण ते करणं हे संयुक्त. त्याचबरोबर आणखीन काही महत्त्वाची मंडळी आहेत ज्यांच्या जन्मशताब्दी आहेत जे आपण साजरं करतो आहे. त्यामध्ये मोहम्मद रफी फार मोठा गाणारा नट, गाणारा मनुष्य, त्यानंतर तलत मेहमूद आणि बंगालचे एक फार मोठे दिग्दर्शक तपन सिन्हा ज्यांचं सगीना महातो हा एक फार मोठा सिनेमा किंवा क्षुद्र पाषाण हा एक फार मोठा सिनेमा मानला जातो. संगीत दिग्दर्शकामध्ये मदन मोहन हे एक नाव फार मोठं आहे. आपल्याकडे एस डी बर्मन अवॉर्ड आपण देतो आहे. आपण संगीताची फार वेगळी एक या ठिकाणी पुणे इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवलमध्ये आपण वेगळा भाग मांडतो, अवॉर्ड पण देतो आपण संगीताच्या माणसाला. आता नुकतेच आपल्यातून झाकीर हुसेन गेले, झाकीर हुसेनलासुद्धा आपण इथे या ठिकाणी फेलिसिटेट केलेलं होतं. त्यानंतर तेलुगू इंडस्ट्रीतले नागेश्वरराव हे पण ज्यांची जन्मशताब्दी आहे. आणि अमेरिकेतले एक फार मोठा नट की ज्यांना असं म्हणलं जातं की एक वेगळं स्कूल ॲक्टिंगचं ज्यांनी सुरू केलं, मार्लन ब्रँडो, आणि इटालियन ॲक्टर तेवढाच मातब्बर मार्सेलो मॅस्ट्रिओनी, या सगळ्यांचे जन्मशताब्दी आहेत. यावर्षी एक हजार पन्नास एंट्रीज आपल्याकडे आलेल्या आहेत. त्यापैकी त्या सगळ्या आहेत ते एकशे सात एंट्रीज या सगळ्या कंट्रीजमधल्या आहेत. आणि यावर्षी आपण एकंदरीत एकशे पन्नास सिनेमे एक्क्याऐंशी देशामधून आपण दाखवतो आहोत. आणि महाराष्ट्र सरकारचं हे अधिकृत फेस्टिवल आहे, त्यामुळे महाराष्ट्र सरकारने दिलेले जे अवॉर्ड आहेत, पुरस्कार, त्यापैकी प्रभात इंटरनॅशनल दहा लाखाचा अवॉर्ड वर्ल्ड सिनेमासाठी आहे आणि गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राचं प्रभात बेस्ट फिल्म अवॉर्ड पाच लाखाचं मराठीसाठी आहे. आणि मराठीचं विशेष स्पर्धेचं असं असतं की ती स्पर्धा ज्युरी जी असते ती मराठी नसते, ती अभारतीय असते, बाहेरची असते आणि असलीच मराठी तर अमराठी माणसं तर त्यात सहभाग असतो. असं हे सगळं पुणे इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवलचं वैशिष्ट्य आहे. ही सुरुवात आहे आणि आपण तेराच्या आधी पुन्हा भेटूयात. Thank you.